स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका घेऊ नयेत, अन्यथा ओबीसी समाज हे सहन करणार नाही, असा इशारा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी दिला. एसटी दरवाढ मागे घेण्याची मागणी करत त्यांनी सरकारवर एसटी महामंडळातील भ्रष्टाचाराचे आरोप केले. सरकार गोरगरिबांवर अन्याय करत असल्याचा आरोपही त्यांनी केला. संतोष देशमुख प्रकरणात तपास यंत्रणा निष्क्रिय असल्याची टीका करत सरकारचे कराडवर विशेष प्रेम असल्याचा सवालही त्यांनी उपस्थित केला.
आज मतदार दिवस म्हणून आम्ही देशभर साजरा करतो. मतदानाचा हक्क हा लोकशाहीमध्ये सर्वोत्तम असा हा हक्क आहे. खरं तर राज्यामध्ये निवडणुका पारदर्शकपणे होणं आणि पारदर्शकपणे घेणं एक स्वायत्त संस्था म्हणून निवडणूक आयोगाचं काम आणि कर्तव्य आहे. परंतु अलीकडे मोदी सरकारने या सर्वच संविधानिक संस्थांमध्ये हस्तक्षेप करून यांचा स्व-, यांची स्वायत्तता संपुष्टात आणण्याचं काम सुरू केलं आहे. खरं तर निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे भाजपचे कार्यकर्ते असल्याप्रमाणे वागतात, हे दुर्दैवानं इथे सांगावं लागतं. ते निवडणूक आयोगाचे प्रमुख आहेत की भाजपचे कार्यकर्ते आहेत हा खरा प्रश्न देशातील लोकांना पडलेला आहे. म्हणजे लोकसभेमध्ये किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेत या निवडणुका पारदर्शकपणे झाल्या नाहीत हा आमचा स्पष्टपणे आरोप आहे. ते दिसलंच नाही. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये झालेलं मतदान जे आहे ते अवघ्या सहा महिन्यामध्ये म्हणजे एकोणवीस ते दोन हजार एकोणवीस ते चोवीस पाच लाख मतदान झालं, वाढलं. परंतु चोवीस मध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत पन्नास लाख मतदार वाढले कसे? म्हणजे पाच वर्षामध्ये पाच लाख मतदान वाढले आणि सहा महिन्यामध्ये पन्नास लाख मतदार वाढले. त्याच्याही पलीकडे जाऊन निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी मतदान संपल्यानंतर मतदान संपल्यानंतर शहात्तर लाख मतं अधिकची किंवा मतदान मतं झाली, त्याचा खुलासा करण्याची विनंती आम्ही निवडणूक आयुक्ताकडे केली, पण तिथे कुठेही त्यांनी त्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली नाही. याचाच अर्थ ज्या दिवशी मतदानाच्या दिवशी जी काही पाच वाजता नंतर मतदान शहात्तर लाख मतं वाढली, इथे सुद्धा ते संशयास्पद आहे.
हे कुठेतरी पारदर्शकपणा यामध्ये दिसत नाही. ही मते कशी वाढली या संदर्भात आजपर्यंत निवडणूक आयोग उत्तर देऊ शकले नाही. म्हणजेच याचा अर्थ स्पष्ट आहे की काहीतरी या संदर्भात गडबड आहे. आणि म्हणून आज काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडे सातत्यानं वाढीव मतांचे पुरावे मागितले, त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं नाही आणि मतदारांचा मतावर निवडणूक आयोगाने भाजपच्या फायद्यासाठी दरोडाच टाकला असं आमचं स्पष्ट मत आहे. म्हणून निवडणूक आयोगच जर दरोडेखोर होत असेल, दरोडेखोराच्या भूमिकेत दिसत असेल तर ते या देशामध्ये लोकशाही शिल्लक राहील का? मतांना, लोकांच्या मताला महत्व राहील का? निवडणुका पारदर्शकपणे निवडणूक आयुक्त घेऊ श निवडणूक आयोग घेऊ शकेल का? आणि म्हणून आज आम्ही या सर्व मुद्द्यांच्या खुलाशासाठी या निवडणूक आयोगाने सर्व निवडणुका पारदर्शकपणे घ्याव्या, त्यांच्यावरील विश्वासार्हता कायम राखावी आणि असा त्यांनी त्या पद्धतीनं काम दाखवावं. म्हणूनच जे काम निवडणूक आयोग भाजपच्या फायद्यासाठी करत आहे, जे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे, अशा निवडणूक आयोगांचा निषेध म्हणून आम्ही आज आंदोलन करतो आहोत. निवडणुका पारदर्शकपणे होण्यासाठी आणि त्याची मागणी करण्यासाठी आज जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आणि निवडणूक आयोगाने जी स्वायत्तता त्यांना दिली आहे त्या स्वायत्ततेप्रमाणे पारदर्शकपणे काम करावं अशी आमची मागणी असणार आहे.
हो, निवडणुकीच्या वेळेस महायुतीचे सगळे नेते म्हणत होते की एस टी नफ्या.